हॅलो फ्रेंड, मी श्रीषा. माझ्या मिनी ब्लॉगवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी एक पार्सल ऑर्डर केलं होतं, ते तुम्हाला आलं आहे, ते मी तुम्हाला आता दाखवते. मी एक हा असा ड्रेस सेट विथ दुपट्टा ऑर्डर केला होता फ्लिपकार्टवरून, तो माझा आलेला आहे. तो तुम्हाला आता मी ओपन करून दाखवते. ह्याच्यामध्ये काय झालं, व्हिडिओमध्ये मी व्हॉईस टाकलेला, पण एवढा क्लिअर व्हॉईस नसल्यामुळे मला परत व्हॉईस टाकावं लागत आहे. सो माझी आता लिपसिंग तुम्हाला वेगळी दिसेल. सो हा बघा, हा आहे फुल सेट जो की मी फ्लिपकार्टवरून ऑर्डर केलेला आहे. हा आहे दुपट्टा त्याचा, त्याचा शाईनमध्ये पार्टीवेअर असा दुपट्टा आहे हा, एकदम छान पिस्ता कलरमध्ये. हे बघा, ओपन करून दाखवते. त्याच्यानंतर ही आहे ती पॅन्ट आहे, पॅरेलल टाईप अशी प्लाझो कशी मस्तपैकी अशी कम्फर्टेबल अशी. आणि हे बघा, मस्तपैकी त्याच्यावर अशी सिल्वर कलरची प्रिंट आहे. आणि त्याच्यानंतर हा आहे तो कुर्ता आहे वरचा. हे बघा, छानपैकी त्याच्या नेकला पण ती व्हाईट सिल्वर कलरची प्रिंट आहे, मध्ये मध्ये सिल्वर कलरचे डॉट डॉट कसे आहेत, छानपैकी मस्तपैकी आहे. आता मी वेअर करून दाखवते. हा बघा कसा वाटतो, तुम्ही नक्की सांगा कमेंट करून तुम्हाला कसा वाटला तो माझा ड्रेस. हा बघा, वेअर केल्यानंतर हाताला पण छानपैकी अशी सिल्वरची ही डिझाईन आहे प्रिंट केलेली. त्याच्यानंतर नेकला पण छानपैकी अशी आहे आणि हे मध्ये मध्ये असे डॉट आहेत आणि हा दुपट्टा आहे. माझा व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. Thank you.